संपूर्ण पुणे जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे, ज्यांनी खासदार म्हणून पाच वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवलेला आहे. ग्रामीण भागातच नव्हे तर शहरी भागाशी जोडलेला हा बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघात प्रचाराची आघाडी सुप्रियाताईंनी घेतलेली आहे. त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीने कांचन राहुल कुल या रासपचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नींची त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण आता वडाचीवाडी, बारावाड्या, सोळावाड्या ज्या परिसरामध्ये सुप्रियाताईंचा मतदारसंघ आहे त्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नेमका प्रचार कशा पद्धतीनं चाललेला आहे आणि सुप्रियाताई पुन्हा विजयी होणार आणि किती मताधिक्याने होणार हाच फक्त कार्यकर्त्यांविषयी पदाधिकाऱ्यांकडून आपण माहिती घेणार आहोत. आपण या ठिकाणी पदाधिकारी आहोत.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवकचा सचिव म्हणून मी काम करीत आहे. सुप्रियाताईंच्या उमेदवारीविषयी बोलायचं झालं तर त्यांच्या समोरचा हा उमेदवार हा अतिशय कमी दर्जाचा उमेदवार दिलेला आहे असं आम्ही म्हणतो. आणि या ठिकाणी आमच्या ह्या सोळा गावामधून सुप्रियाताई निश्चितपणे चांगल्या मताधिक्य घेतील आणि या भागामध्ये सातत्याने अजितदादाचं किंवा पवार साहेबांचं सुप्रियाताई ते नेहमीच आमच्या या भागामध्ये लक्ष देतात. आणि आम्ही आत्ता या ठिकाणी आमच्या मागे आता आज म- काँग्रेस काँग्रेस पार्टी असन, मनसे असन, इतर आमचे शेकापाचे जे मित्रपक्ष सगळं म आघाडीचे का सर्वजण आम्ही या जोमाने काम करून अतिशय चांगल्या प्रकारे ताईला आम्ही लीड देऊ एवढं मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी सुप्रियाताईंचा जनसंपर्क ग्रामीण भागामध्ये कसा आहे आणि त्यांनी विकास कामे केली आहेत का?
या ठिकाणी सुप्रियाताईंचा जनसंपर्क सांगायचा म्हणलं तर ताईंचा नेहमी ह्या भागामधून जात असता की नाही सगळ्याला आवर्जून फोन असतो. सुखदुःखामध्ये कुणाचं दुःखद घटना झाली असेल तर त्यांच्या घरी जाऊन जाऊन त्यांचं सांत्वन करायचं. एखाद्या विकास कामामध्ये काही अडथळा येत असेल त्या ठिकाणी मी असन, अण्णा असतील, सचिन गुले असतील, आमचे बाप्पू असतील, नाना असतील, सर्व जाऊन आम्ही डायरेक्ट ताईंना फोन करणारा असा आमचा खासदार आहे. सर्वसाधारण कार्यकर्ता फोन गेला तरी ताई त्या फोनचं उत्तर तिकडनं देतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे या भागामध्ये या सोळा गावामध्ये ताईंचा दांडगा संपर्क आहे. तुम्ही कुणाला विचारा, अगदी विरोधातला माणूस पण त्यांना फोन करू द्या, त्यांचंही काम या ठिकाणी ताई आवर्जून करतात.
आपण आता ऐकलं की सुप्रियाताईंचा या ग्रामीण भागामध्ये जनसंपर्क खूप दांडगा आहे. सुखदुःखामध्ये सुप्रियाताई सहभागी होतात. त्या मानाने कांचन कुल ह्या नवख्या उमेदवार आहेत, त्यांना ह्या भाग सुद्धा माहीत नाही. आपण पुढं यांना विचारूया की सुप्रियाताई
बारामती लोकसभा मतदारसंघातील आणि महाआघाडीचे उमेदवार सुप्रियाताई सुळे, सुभाष सदाशिव टकले, माजी सरपंच उंडरी, पुन्हा जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस. सुप्रियाताई सुळेंच्याबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक गावात गावातील अडचण असेल, त्या गावातील सरपंच असेल, पदाधिकारी असेल, त्यांच्याशी संवाद साधून या गावातली काय अडचण असेल ते सगळं मान घेऊन पुढच्या अधिकाऱ्याला ते फॉलोअप करायचं. सुप्रियाताई सुळेंनी या बारा गावात असतील, वडाचवाडीपासून हांडेवाडी असेल, आवतोड असेल, होरकळवाडी असेल, प्रत्येक गावात जाऊन त्यांचा संपर्क इतका दांडगा आहे की ते त्यांचे समोरचे जे उमेदवार आहेत ना, त्यांचं कुठल्याही गावापर्यंत अजून नावसुद्धा पोचलेलं नाही. सुप्रियाताई सुळे जवळजवळ गेल्या दोन वर्षापासून या मतदारसंघात संपर्कात आहेत. छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यासंग गप्पा गोष्टी मारून, कुणाच्या सुखादुःखात जाऊन चांगल्या कामात मदत करून सर्वांना प्रेमाने हाक मारतात. आणि ताई ह्या आमच्या भागातील हक्काच्या ताई आहेत. आणि sharadpawar हे महाराष्ट्राचे दैवत असल्यामुळं ताईंना सर्वच लहान थोर शेतकरी वर्ग, कामगार वर्ग असेल, नोकर वर्ग असेल, चांगल्या प्रकारे मानतात. म्हणून ताईंना कमीत कमी दोन लाखाच्या मताने ताई या भागातून निवडून येतील असा आम्ही महाआघाडीच्या वतीने या ठिकाणी विचार व्यक्त करतो.
या भागातील कचऱ्याचा प्रश्न असेल, ग्रामीण भागाचा पाण्याचा प्रश्न असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी सुप्रियाताई, अजितदादा, पुणे महानगरपालिका यांनी काय काय प्रयत्न केलेत?
बघा, मी कचऱ्याच्या वेळोवेळी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या बरोबर ताईंनी भरपूर वेळा मिटिंगा लावल्या. त्याच्यानंतर बरेचसा असा कचऱ्याचा जो वास येत होता त्याच्यावर कचरा प्रकल्प करण्यासाठी ताईंनी भरपूर प्रयत्न केलं. पाणी पुरवठा असेल, आयुक्त संघ सर्व स्थानिक सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकाऱ्यांच्या समोर, आयुक्ताच्या समोर मिटिंग लावून ते मा संपूर्ण कचरा असेल, पाणी प्रश्न असेल, रस्ता असेल, हे सगळे कामं ताईंनी मार्गी लावले.
आत्ताचा
या भागामध्ये कांचन कुल प्रचारासाठी पोहोचल्यात का? कशी या भागात त्यांना ओळख आहे का?
त्यांची तर अजिबात ओळख नाही. आम्ही तर ते कांचन कुल आले आणि गेले, आम्हाला कधी ते माहिती बी नाही पडली.
सुप्रियाताई निवडून येणार असा तुम्हाला विश्वास आहे?
मी सांगतो ना, सुप्रियाताई कमीत कमी दीड ते पावणे दोन लाखाच्या मताने फरकाने निवडून येतील.
अण्णा, या भागातील तुम्ही नेते आहात, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहात, तुमच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आहेत. आता सुप्रियाताईंच्या प्रचाराला प्रतिसाद कसा आहे?
सुप्रियाताईच्या प्रचाराला प्रतिसाद अतिशय चांगला आहे. ह्या भागामध्ये आम्ही गेले वीस वर्षे आमचे माजी सरपंच सुभाषबापू टकले, आम्ही सगळ्यांनी या गावचं काम केलेलं आहे. मी आता सध्या इथं विद्यमान सरपंच होतो. गाव महानगरपालिकेत गेलं. गावामध्ये आम्ही सरपंच असताना वर्षाला पन्नास लाख रुपयाचं पाणी गावाकरता आम्ही देत होतो. गाव महानगरपालिकेत गेल्यामुळं गावाची पाण्याची फार मोठी अडचण आहे. आपल्या भागातला आमदार तो मंत्री आहे, जलसंधारण मंत्री आहे, सोसायट्यांनी जाऊन मिटिंगा करतो. त्या मिटिंगामध्ये लोक पाण्याचा प्रश्न विचारला की उठून जातो. असे आमचे ह्या भागाचे मंत्री दहा वर्षे आमदार आहेत. जेव्हा ते सत्तेत नव्हते, आमदार नव्हते, त्यावेळेला ते ह्या ठिकाणी सांगायचे पवार साहेबांनी बारामती सुधारवली आणि ह्या बाकीच्या गावावरती अन्याय झाला आहे, मी मला आमदार म्हणून निवडून द्या. ते आमदार म्हणून निवडून गेले, पाच वर्षे झालं, दुसऱ्या पाच वर्षाला ते आता जलसंधारण मंत्री आमदार आहेत. आणि अशा वेळेला ह्या गावामध्ये, ह्या बारा गावामध्ये पाण्याचा प्रश्न असन, कचऱ्याचा प्रश्न असन, लाईटीचा प्रश्न असन, रस्त्याचा प्रश्न असन, कुठल्याही प्रश्नावरती कधीही मंत्र्यांनी इथं येऊन मिटिंग घेतली नाही. आज सुद्धा परवा दिवशी इलेक्शन आहे. आज उंड्रीमध्ये कंट्री क्लब म्हणून आहे, त्या कंट्री क्लबमध्ये अकरा वाजता शिवतारे साहेब इथं मतदानाकरता आले. पण लोकांनी सांगितलं तुम्ही मंत्री हा तिथं पाण्याची सुविधा नाही आणि पाण्याचा विषय काढल्यावर मंत्री निघून गेले. ह्या भागामध्ये कुठलाही रस्ता त्यांनी केलेला नाही, कुठलाही फंड टाकलेला नाही. आमचं उंड्री गाव हे वीस व दहा वर्षामध्ये त्यांनी वॉटर पार्कच्या बाजूला एक दोनशे फुटाचा रस्ता केलेला आहे. बस तेवढंच त्यांचं दहा वर्षातलं काम आहे. इथून तुम्ही बघितलं रस्ता असन, आज मंतरवाडीहून जाताना पुण्याला जाणाऱ्या माणसाला प्रचंड हाल होतात. हा रस्ता जाणून बुजून त्यांनी सिमेंटचा रस्ता हळूहळू चाललेला आहे, कारण त्यांना माहिती आहे पुढे विधानसभा येणार आणि आपल्याकडे काही सांगायला विकास कामं नसणार आणि त्यामध्ये ते रस्त्याचं काम तेवढं धावता येईल, त्याच्याकरता त्यांनी ते रस्त्याचं काम सुद्धा हळूहळू चाललेलं आहे ठेकेदारांचं. ह्या भागामध्ये अकरा गावं महानगरपालिकेत गेली. अकरा गावापैकी दहा गावाचे सरपंच हे राष्ट्रवादीचे होते आणि त्या ठिकाणी कमिशनर ऑफिसला विभागीय आयुक्त मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये ठरलं की एखादा माजी सरपंच असन, आजी सरपंच असन, उपसरपंच असन, अशा लोकांना कमिटी घ्या आणि ते कमिटी मेंबर त्या वार्ड ऑफिसरची कोऑर्डिनेट करून गावचं काही विकासाचं काम असन त्या कामाकरता त्या लोकांचा उपयोग होईल. पण मंत्र्यांनी ते न करता जे विद्यमान सरपंच आहेत यांची नावं खोडून दुसरी नावं दिली.
कार्यकर्त्यांची त्यांच्या स्वतःच्या. आज त्यांची अवस्था इथं अशी झालेली आहे की चंद्रकांत दादा सांगतो बारामतीचं सीट आम्ही पाडणार, पण चंद्रकांत दादाला कोल्हापूरमध्ये थांबता येत नाही, कारण ते कोल्हापूरमध्ये जे भाजपचे लोक आहेत ते सगळं राष्ट्रवादीचं काम करतात, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्याला थांबवता येत नाही, त्यांच्या आमदाराला थांबवता येत नाही, त्यांच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आहेत त्यांना थांबवता येत नाही. आणि ते बारामतीमध्ये जाऊन सांगतात की बारामतीची जागा आम्ही जिंकणार. ते बारामतीमध्ये नुसते थांबून नाही, ते पाच वर्ष जरी येऊन राहिले तरी सुप्रिया सुळेच निवडून येतील, एवढी तुम्हाला मी खात्री देतो. कारण ते जन माणसामध्ये सुप्रियाताईचं नाव आहे. मग समजा या ठिकाणी दत्तोबा बांदल असन, सुप्रियाताई त्यांना नावाने ओळखतात, सुभाष बापू टकले असन त्यांना ते नावाने ओळखतात, वडाचेवाडीचे सरपंच असतील लक्ष्मण बांदल, काकासाहेब बांदल, संदीप बांदल, ह्या गावामध्ये कमीत कमीत प्रत्येक गावामध्ये पन्नास कार्यकर्त्यांना सुप्रियाताई नावानी ते कुठं राहतात त्याच्यासहित ओळखतात. त्यांचं फार प्रचंड काम चांगलं आहे. आज ह्या परिसरामध्ये पंचवीस हजार सायकली त्यांनी या बारामती मतदारसंघामध्ये वाटल्यात. ठिकठिकाणी त्यांनी पुलाची कामं केल्यात, रेल्वेची कामं केल्यात. आणि ताईंच्या कामाचं तुम्ही बघितलं, खडकवासला असन, बोर असन, यल्ला असन, ही आमची सोळा गावं असतील. आज ह्या ठिकाणी कचऱ्याचा मोठा प्रश्न होता. शिवतारेंनी सांगितलं ते मी आमदार झालं की कचरा तुमचा गेला म्हणून समजा. आता आमदार होऊन दहा वर्ष झाली पण कचरा काय हल्लेला नाही, कचरा तसाच्या तसाच आहे. पाण्याचा प्रश्न आहे. अजितदादा पवारांनी पालकमंत्री असताना पंचवीस कोटी रुपये फुरसुंगीसारख्या गावाला तिथं दिलं आणि ते पाण्याचं काम केलं. जेव्हा महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसची आणि काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, ह्या भागाला पाण्याचे टँकर यायचं, काही लोकांचे प्रश्न सुटायच्यात, पण यांची सत्ता आल्यामुळं आज ते महानगरपालिकेचे टँकर सुद्धा एखादा कुठेतरी टँकर त्यांच्या मर्जीचा बिल्डर असन त्या ठिकाणी टाकला जातो, बाकी गोरगरिबाला कुठेही पाणी मिळत नाही. असं ह्या परिसराची अवस्था आहे.
विजय शिवतारे मंत्री आहेत, त्यांच्या कामाबद्दल आपण प्रचंड नाराज आहात, पण त्यांना या ठिकाणी दुसऱ्यांदा निवडून दिले. आता लोकसभेला येथील मतदार सुप्रियाताईंच्या पाठीशी राहणार की बीजेपीच्या बरोबर जाणार?
आता ह्या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर आमच्या आघाडीमध्ये थोडी बिघाडी होती आणि आमच्याच माणसांनी की बाबा आमच्यातल्या आमच्यात वाद असल्यामुळं त्या ठिकाणी शिवतारेंचा चान्स झाला अथवा शिवतारे गेल्या वेळेलाच पडले असतील. याच्या पुढे शिवतारे पुरंदर हवेलीमध्ये दिसणार नाहीत तुम्हाला. मी एवढं शंभर टक्के ग्वाही देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा शंभर टक्के पराभव आहे. कारण तर पुरंदरची लोक त्यांच्यावर नाराज झाल्यात. मी उजनीचं पाणी आणतो, मी गुंजन धरणाचं पाणी आणतो, मी पुरंदर उपसा आणतो. नुसत्या त्यांच्या बाता मारायचं काम चाललंय, कुठलंही काम नाही. त्या परिसरामध्ये ते विमानतळाचं काम केलं, तिथली सुद्धा त्यांच्यावर लोक नाराज आहेत. रात्री यायचं, यांना सांगायचं मी तुमच्याबरोबर आहे, दिवसा यायचं दुसऱ्याला सांगायचं मी तुमच्याबरोबर आहेत, आणि ते कोणाबरोबरच नाहीत. ते फक्त त्यांचं काम साधतात. एखाद्या लग्नाला गेलं ना त्या ठिकाणी सुद्धा ते काय सांगतात, हे माझ्या शिवसैनिकाचं लग्न आहे. अरे लग्न शिवसैनिकाचं नसतं, ते लग्न लग्नवाल्याचं असतं. तो कार्यकर्ता सगळ्याचा असतो, तो पाहुण्यारावळा सगळ्याचे असतात. त्या लग्नापर्यंत सुद्धा राजकारण ते करतात. घराघरामध्ये कसं भांडण लागण अशा पद्धतीची त्यांची वागणी आहे. ही वागणी त्यांनी बंद नाही केली तर येणाऱ्या विधानसभेला त्यांचा पराभव अटळ आहे आणि सुप्रिया सुळे दोन लाखाच्या अधिक मतांनी निवडून येणार, याच्यात कुठलीही आमच्या मनात शंका नाही आहे.
आपण ऐकलं की या परिसरातील पदाधिकारी नागरिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे मोठमोठी भाषणे करतात, प्रत्यक्षात मतदारसंघात कामे केली नसल्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजी आहे. लोकसभेला सुप्रियाताईंना मताधिक्य तर मिळणारच, परंतु विधानसभेला आम्ही विजय शिवतारे यांचा पराभव करणार असा विश्वास या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. सुप्रियाताईंचा प्रचारासंदर्भात आणि या ठिकाणी आता सुप्रियाताईंना किती मताधिक्य मिळेल, काय वाटतं आपल्याला?
मी प्रवीण आबनावे, राष्ट्रवादीचा हवेली तालुका उपाध्यक्ष. या ठिकाणी दीड ते दोन लाखाच्या पुढच्या फरकाने शंभर टक्के सुप्रियाताई याच खासदार या ठिकाणी होणार आहेत, हे मी आमच्या सर्व सोळा गावच्या वतीने जाहीर करतो.
या ठिकाणी त्यांनी विश्वास व्यक्त केला की सुप्रियाताई दीड ते दोन लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील, हा विश्वास. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, परंतु कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचारासाठी खूप मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी रॅली निघणार आहे. आज पाच वाजता आचारसंहिता लागणार आहे, परंतु प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, आपल्या जीवाचं रान करून सुप्रियाताईंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
अजित दादा एकच वादा, अजित दादा एकच वादा, अजित दादा.